कॅन्टीन कर्मचाऱ्यास बेदम मारहाण केल्याप्रकरणी आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात ठाकरे गटाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं.
कॅन्टीनच्या कर्मचाऱ्यास बेदम मारहाण करणाऱ्या आमदार संजय गायकवाड यांना कॅन्टीन केसरी, कॅन्टीन चॅम्पियन किताब देऊन उबाठा सेनेनं उपरोधित गौरव करत आंदोलन केलं. विधान भवनाच्या आवारातील कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण करून कसलाही पश्चाताप न झालेले आमदार संजय गायकवाड यांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कॅन्टीन केसरी किताब देण्यात आला. शहर प्रमुख महेश धाराशिवकर, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसैनिकांनी आमदार संजय गायकवाड यांची विडंबना करत असलेलं पोस्टर फडकवलं. विद्यार्थ्यांच्या शालेय पोषण आहारात जेव्हा आळ्या किडे निघतात त्यावेळी संजय गायकवाड यांना राग येत नाही का? ते संबंधित मंत्र्याला का मारत नाहीत, असा प्रश्न शिवसैनिकांनी विचारला.
मिंदे गटाचा भडवा संजय गायकवाड गेल्या अनेक वर्षापासून, पण पूर्वी त्याचा जन्म ठाकरे ब्रँडमुळे झाला.
हां पकडा मग.
ज्या शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे तीन वेळा आमदार केलं, परंतु हा भडवा खाल्लेल्या ताटात विष्ठा टाकला आणि मिंदे गटात जाऊन पन्नास खोक्याला विकला गेला. ह्या माणसांनी स्वतःच्या नाश्त्याच्या तुकड्यासाठी, नाश्ता खराब होता म्हणून कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली, पण ह्या भडव्याला माहीत नव्हतं तो गरीब कर्मचारी आहे, तो जगण्यासाठी आपल्या इथं महाराष्ट्रात आलेल्या माणसाला मारहाण करतो. आणि पोलीससुद्धा, ज्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत, त्यांनीसुद्धा त्याच्यावर ग-, गुन्हा नोंद केला नाही. गुन्हा नोंद केला अदखलपात्र, म्हणजे त्या गुन्ह्याला काय अर्थ नाही. परंतु ह्या माणसाने छत्रपती संभाजी महाराजांची सुद्धा बदनामी केली, महाराष्ट्राची बदनामी केली, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर एकेरी बोलण्याची भाषा केली. परंतु ह्या भडव्याला या सोलापूर शिवसेनेच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही निषेध करतोच आहे.
विधान भवनाच्या आवारात असलेल्या कॅन्टीनमध्ये जेवण निकृष्ट दर्जाचं होतं म्हणून संजय गायकवाडने टॉवेल बनियनवर जाऊन मारामारी केली, त्या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली. याचा गुन्हा अदखलपात्र म्हणून झाला दाखल झालेला आहे. आम्हाला वाटतं की त्याला खरं खरं तर मृत्यूस कारणीभूत ठरेल अशा पद्धतीने मारहाण केली म्हणून गुन्हा दाखल व्हायचा होता. आणि दुसरी बाब अशी की रोज पेपरमध्ये बातम्या येतात की जे विद्यार्थ्यांना पोषण आहार वाटला जातो त्या आहारामध्ये आळ्या येतात, किडे येतात, सडलेलं धान्य असतंय, त्या ठिकाणी संजय गायकवाडला राग येत नाही. ही महाराष्ट्रासाठी शर्मेची बाब आहे आणि अशा आमदाराला राज्यपालांनी बडतर्फ करावं अशी मागणी शिवसेना आज करत आहे.
यावेळी शिवसैनिकांनी संजय गायकवाड यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या.
वेटरला मारहाण करणाऱ्या संजय गायकवाडचा, गद्दार संजय गायकवाडाचा, गद्दार संजय शिरसाटाचा, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदेच्या पहिल्याला.
यावेळी शहर संघटक सुरेश जगताप, महानगर प्रमुख दत्ता माने, संताजी भोळे, विधानसभा प्रमुख शशी बिराजदार, विधानसभा संघटक बाळासाहेब गायकवाड, विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख लोहू गायकवाड, बंटी वेळमकर, उज्ज्वल दीक्षित, चंद्रकांत मानवी, दीपक दळवी, जर्गीस मुल्ला, आबा सावंत यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.